राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी समोर येते. देवेंद्र फडणवीस हे प्रवीण माने यांच्या भेटीला गेले होते आणि त्यामुळे आता प्रवीण माने हे महायुतीत प्रवेश करणार आहेत का, महायुतीत येणार आहेत का, अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. प्रवीण माने हे सध्या राशपामध्ये असून देवेंद्र फडणवीस हे प्रवीण माने यांच्या भेटीला गेले आणि या भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय. प्रवीण माने महायुतीत प्रवेश करणार का? फडणवीसांनी मानेंची भेट घेतल्याने चर्चांना उधाण. दरम्यान शरद पवार यांचा बारामती दौरा आहे आणि इंदापूरमध्ये हालचालींना वेग आलेला आहे. याच संदर्भात आता प्रवीण माने त्यांची भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. बारामतीमध्ये आता हालचालींना वेग आलेला आहे. याला कारण म्हणजे प्रवीण माने यांची फडणवीसांनी घेतलेली भेट. त्यामुळे आता प्रवीण माने हे फडणवीसांसोबत महायुतीत प्रवेश करणार आहेत का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. फडणवीसांनी मानेंची भेट घेतली आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान शरद पवार यांचा बारामती आणि इंदापूर दौरा सुरू आहे आणि याच दौऱ्यादरम्यान राजकीय वर्तुळामधील हालचालींना वेग आलेला आहे. तर प्रवीण माने यांची भेट घेतल्यानंतर फडणवीसांनी भेट घेतली आणि आता प्रवीण माने त्यांची भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. दरम्यान याच संदर्भातला अधिकचा तपशील आपण पाहूयात. प्रवीण माने यांचा परिचय आपण बघतोय. शरद पवारांचे निकटवर्तीय सोनाई उद्योग समूहाचे प्रमुख दशरथ माने यांचा मुलगा प्रवीण माने सुप्रिया यांचे इंदापूर तालुका प्रचार समिती प्रमुख आहेत. सुप्रिया यांचे ते कट्टर समर्थक मानले जातात. पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती. आपल्यासोबत आमचे बारामतीचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आपण बारामतीमधलं राजकारण जाणून आहात. यावेळेस प्रवीण माने हे सुप्रिया यांचे कट्टर समर्थक मानले जातात, मात्र फडणवीसांची आणि प्रवीण मानेंची झालेली भेट यामुळे राजकीय वर्तुळात उधाण आलेलं आहे. काय सांगाल, काय सांगते बारामतीची हवा?
नक्कीच इंदापूरमध्ये वातावरण फिरलेलं होतं. इंदापूरमध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता त्यावेळेस हेलिपॅडवरती स्वतः प्रवीण माने हे त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या आग्रहाखातर देवेंद्र फडणवीस यांनी दशरथ माने आणि प्रवीण माने यांच्या घरी देखील चहापान घेतलेला होता.
जी
यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलेलं होतं. प्रवीण माने हे महायुतीमध्ये म्हणजेच भाजपमध्ये प्रवेश करणार का अशी चर्चा देखील उपस्थित झाली होती. मात्र आज प्रवीण माने इंदापूरमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट करणार आहेत. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलेलं होतं की मी तुमच्या महायुतीसोबतच आहे. मात्र आज सूत्रांच्या माहितीनुसार प्रवीण माने हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याची करणार असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला सूत्राकडून मिळत आहे.
जी
एकंदरीतच कालच धनगर समाजाचे युवा नेते शशिकांत तरंगे यांनी देखील अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
जी
एकूणच शरद पवार यांना दोन धक्के इंदापूरमध्ये बसलेले आहेत. यामुळे मोठा अजित पवार गटाला
इंदापूरमध्ये आपण आता बघितली ही परिस्थिती, दोन धक्के बसणार, एक धक्का तर आधीच बसलेला आहे, दुसरा धक्का बसणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नवनाथ, आपल्याला तिकडची परिस्थिती पूर्णपणे माहिती आहे, आपण जाणकार आहात. आपण सांगा की प्रवीण माने यांच्याकडे सुप्रिया यांच्या प्रचाराची, इंदापूरमधल्या प्रचाराची जबाबदारी सोपवली होती. जर ते महायुतीत आले तर हा कितपत मोठा फटका सुप्रिया सुळे यांना बसू शकतो आगामी लोकसभा निवडणुकांसाठी आणि राशपाला हा कसा मोठा धक्का आहे?
नक्कीच प्रवीण माने हे सोनाई समूहाचे प्रमुख आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती देखील राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचा दबदबा इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
जी
त्याचबरोबर ते सुप्रिया गटाचे प्रचार प्रमुख देखील होते. त्यांनी अनेक दौरे देखील सुप्रिया सुळे यांच्यासाठी केलेले होते. मात्र आता प्रवीण माने आणि दशरथ माने हे महायुती सोबत असणार आहेत. यामुळे सुप्रिया सुळे या गटाला मोठा धक्का जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि प्रवीण माने यांचं वर्चस्व जे आहे ते इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
जी जी त्यामुळे जर प्रवीण माने यांनी राशपाला सोडत महायुतीत प्रवेश केला तर हा खूप मोठा फटका आहे असं आपण सांगताय.
यामुळे.
आपण या सर्व राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.